विवाहबाह्य संबंध, पतीचा अडसर, पत्नीने माजी पोलिसाबरोबर असा कट रचला की विवाहबाह्य संबंधातून एका माजी पोलिसाला हाताशी धरून एका पत्नीनं आपल्याच पतीविरोधात भयंकर पाऊल उचललंय. ही घटना नवी मुंबईतील उलवे इथं घडली आहे. या प्रकरणी पत्नी, तिचा प्रियकर असलेला माजी पोलीस कर्मचारी, एक रिक्षा चालक आणि आरोपी महिलेचा अल्पवयीन मुलाला हे अटक करण्यात आली. विशेष म्हणजे तिने आपला पती गायब झाल्याचा बनावही केला होता, पण ज्यावेळेला पोलीस तपास पुढे सरकला त्यावेळी तिचा पर्दाफाश झाला. रेश्मा मोरे वय पस्तीस वर्षे आपल्या पती सचिन मोरे याच्याबरोबर नवी मुंबईतल्या उलवे या ठिकाणी राहत होते. या दोघांमध्ये नेहमी भांडण होत होती. रेश्मानं पतीकडे घटस्फोट मागितला होता, पण तो देण्यास तयार नव्हता. तर दुसरीकडे रेश्माचे टाके रोहित टेमकर याच्याबरोबर जुळले होते. रोहित हा मुंबई पोलिसात कामाला होता, पण त्याला त्याच्या वर्तणुकीमुळे पोलीस दलातून काढून टाकण्यात आलं होतं. ते दोघे एका स्टोअरमध्ये कामाला होते. तिथेच या दोघांचे प्रेम जुळलं, पण या दोघांमध्ये रेश्माचा पती होता, त्याचा काटा काढण्याचा या दोघांनी कट रचला. त्यानुसार रोहितनं रेश्माला झोपेच्या गोळ्या दिल्या. त्या गोळ्या तिनं ज्यूसमध्ये टाकून पती सचिनला दिल्या, त्यामुळे तो बेशुद्ध झाला. पुढे प्रथमेश म्हात्रे याची रिक्षा बोलवण्यात आली. हा प्रथमेश आणि रोहित हे मित्र होते. त्या रिक्षात सचिनला टाकण्यात आलं. त्यावेळी रेश्माने सचिनचा गळा ओढणीने आवळला, पण तरीही सचिन जिवंत होता, म्हणून तिने त्याचं तोंड आणि गळा परत आवळला. नंतर त्याचा मृतदेह वहाळखाडी पुलाजवळ फेकून दिला होता. विशेष म्हणजे यावेळी तिचा अल्पवयीन मुलगाही तिच्याबरोबर होता. त्यानंतर पत्नी रेश्मा हिनं पोलिसात सचिन बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली होती, पण ज्यावेळी सचिनचा शवविच्छेदनाचा रिपोर्ट आला त्यावेळी त्याचा खून झाल्याचं लक्षात आलं. त्यानुसार पोलिसांनी तपास सुरू केला. त्यात रेश्मा ही सतत रोहित याच्या टचमध्ये होती. शिवाय ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी रोहितने आपला फोनही स्विच ऑफ केला होता. शिवाय सीसीटीव्ही कॅमेरे पोलिसांनी चेक केले, त्यात हे आरोपी रिक्षात एकत्र दिसलेले होते. सर्व पुरावे मिळाल्यानंतर पोलिसांनी आधी रेश्मा आणि तिला मदत करणाऱ्या रिक्षा चालक प्रथमेश म्हात्रे याला अटक केली. त्यानंतर सिंधुदुर्गातून रोहित यालाही पोलिसांनी अटक केली.
तेवीस तारखेला उलवा पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्याच्या सर्व्हिस रोड लगत एक आम्हाला अनोळखी इसमाचा मृतदेह मिळाला होता. त्या दृष्टीनं ऍक्सिडेंटल डेथ रजिस्टर करण्यात आला होता. त्याच्या तपासामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की हा व्यक्ती तिची पत्नी, मुलगा यासोबत एक ऑटो रिक्षामध्ये बसून जात होता आदल्या दिवशी. त्या अनुषंगाने आम्ही आणखी तपास केला तर असं निष्पन्न झालं की मयताचे नाव सचिन मोरे आहे. त्याच्या पत्नीने त्याचा मित्र जो टेमकर आहे त्यांनी त्याला पत्नीला झोपेच्या गोळ्या पुरवल्या. त्या पत्नी रेश्मा मोरे हिने स्वतःच्या नवऱ्याला कारल्याच्या ज्यूसमध्ये टाकून खाऊ घातले. त्यानंतर एका ऑटो रिक्षामध्ये त्या पतीला झोपवलं. तिचा मुलगा तो आणि ऑटो रिक्षावाला असे रात्री त्यांनी प्रवास केला. दरम्यानच्या काळात तिने ओढणीने गळा आवळून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला, तथापि तो जिवंत राहिला. मग तिने तोंड आणि नाक हाताने दाबून त्याचा खून केला स्वतःच्या पतीचा आणि नंतर रात्री तो रस्त्यावर मृतदेह टाकून दिला. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत पोलिसांनी रेश्मा मोरे या आरोपीला अटक केलेली आहे. त्याचप्रमाणे ऑटो ड्रायव्हर म्हात्रे याला सुद्धा अटक केलेली आहे आणि मुख्य आरोपीला झोपेच्या गोळ्या पुरवणारा रोहित टेमकर याला सुद्धा अटक केलेली आहे. या तिघांनाही न्यायालयात उभं केलं असता पाच तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचा तपास senior P I Rajane Ulwe police station हे करत आहे.
सर, आरोपींना कुठून ताब्यात घेतलं आणि अल्पवयीन मुलाला देखील ताब्यात घेतल्याचं सांगितलं जातंय.
बरोबर आहे. यामध्ये या घटनेच्या वेळी मुलगा पण सोबत हजर होता, त्याच्या विरुद्धही हा गुन्हा दाखल आहे, परंतु त्याचं वय कमी असल्यामुळे त्याला बाल न्यायालयासमोर हजर करण्यात आलेलं आहे.
नक्की या पतीला मारलं कशामुळे, म्हणजे काय राग होता की काय वेगळा प्रकार होता?
आतापर्यंत जे आरोपींकडे विचारपूस केली त्यानुसार सांगितलं की पत्नी आणि पती यांचं जमत नव्हतं, सारखे भांडणं व्हायचे आणि यातील आरोपी रेश्मा मोरे हिने डिव्होर्सची पण मागणी केली होती, पण पती डिव्होर्स द्यायला तयार नव्हता. त्या कारणास्तव मारल्याचं सध्या ते सांगत आहेत. अधिक तपास चालू आहे.
हे मूळचे कुठे राहणारे आहेत आणि जे अन्य मित्र आहेत ते आणि यांचं काही प्रेम प्रकरण वगैरे असं काय होतं का?
ते निश्चित सांगता येणार नाही, परंतु यातला जो रोहित टेमकर नावाचा आरोपी आहे तो नुकताच मुंबई पोलीस दलामध्ये भरती झालेला होता आणि त्याच्या विरुद्ध डिपार्टमेंटल प्रोसिडिंग चालू होतं. तो ऑलरेडी सस्पेंडेड होता. आता त्याच्या विरुद्धही पुढील विभागीय कारवाई करण्यासाठी आम्ही मुंबई पोलीस आयुक्तालयाला पत्रव्यवहार करणार आहोत. आणि बाकी रेश्मा मोरे तिच्या मुलासह आणि पतीसह उलव्यामध्येच राहण्यास होती.
या आरोपींवर अन्य कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत?
नाही, अद्याप जो अभिलेख तपासला त्याच्यात काही आढळून आलेलं
सर, किती दिवसाची कोठडी त्यांना सुनावली आहे?
नाही. त्यांना पाच तारखेपर्यंत, पाच मार्च पर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली.
Loknayak news.